हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी, जय श्रीराम. कसे आहात? I hope so सगळे छान असाल. आणि आज आहे श्रीकृष्ण जन्माष्टमी आणि मी संध्याकाळी आमच्या बिल्डिंगमध्ये जन्माष्टमीचा कार्यक्रम आम्ही छोटासा करणार आहे. म्हणजे बिल्डिंगमध्ये ते सगळेजण आम्ही जेवढे आहोत ते सगळे मिळून करणार आहोत. तर मी त्यासाठी प्रसाद बनवते आहे शिऱ्याचा आणि प्रत्येकजण सगळेजण काही ना काही वेगवेगळा असा प्रसाद बनवून घेऊन येणार आहेत. तर मी म्हटलं मी काय वेगळं बनवावं, म्हटलं शिरा बनवावा. आधी ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेत आणि एकच वाटी रवा घेतला आहे. ज्या वाटीनं आपण रवा घेतला त्याच वाटीनं एक वाटी दूध, एक वाटी पाणी, एक वाटी तूप असं घेतल्यानंतर शिरा अगदी छान होतो. आणि साहेबांनी आमच्याकडे तुळशी काष्ट गॅसवर ठेवलेला आहे की त्यांचं असं म्हणणं आहे की तुळशी काष्ट आणि चंदन हे त्याच्यावरती देवाचा नैवेद्य बनवायचा असतो श्रीकृष्णांचा, म्हणून त्यांनी आधी तुळशी काष्ट ठेवलं आणि नंतर एक चंदनाचं एक कास ठेवलेलं आहे. म्हणजे ते देवाला आपला भोग लावतो आपण. श्रीकृष्णांचा जन्म म्हणजे एक वेगळंच हे, सगळीकडे उत्साह असतो आपल्या देशभरामध्ये. आणि आम्ही पण एक छोटासा कार्यक्रम करणार आहोत. आणि आता मी घालून घेतलेलं आहे थोडंसं दूध आणि एक वाटी पाणी घातलेलं आहे. तुम्ही पूर्ण दूध पण वापरू शकता. आता याच्यामध्ये थोड्या वेळाने साखर घालणार आहे. मी थोडीशी साखर कमी घातली होती कारण की जास्त गोड नको व्हायला, कारण मी टेस्ट पण काही केलं नाही, कारण देवाचा नैवेद्य पण होता आणि असंही मी गोड काही खातच नाही त्याच्यामुळं. आणि नैवेद्य होता तर आपण आधी टेस्ट कसं करणार आहे, पण थोडंसं याच्यामध्ये मी साखर कमीच घातलेली. बरोबर तुम्ही एक वाटी रवा असेल, एक वाटी साखर, एक वाटी पाणी आणि एक वाटी दूध घेतलं ना तर अगदी परफेक्ट प्रमाण होतं. थोडंसं मी घातलेलं आहे याच्यामध्ये केसर आणि इलायची पावडर लास्टमध्ये सगळ्यात शेवटी घालायची नेहमी, त्यामुळे की नाही असा त्याचा एक वेगळा सुगंध राहतो. ते सगळ्यात शेवटी जेव्हा शिरा आपला करून संपतो ना तेव्हा इलायची पावडर घालायची आणि झाकून ठेवायचं गॅस बंद करून, त्यामुळं अगदी सुट्टा सुट्टा होतो. किती छान झाला, अगदी मऊसूत झालेला हा शिरा. आणि सकाळपासून मी हॉस्पिटलला जाऊन आले, तुम्ही बघितलेलाच. त्यानंतर भाजी वगैरे केली होती संध्याकाळी जेवणामध्ये शेवग्याच्या पानांची. हे तो ह्याच जसा vlog होता, पण तो सगळं ते सकाळचं काम होतं. मग संध्याकाळी वहिनीने सांगितलं की छोटासा कार्यक्रम करणार आहे रसाळ वहिनींनी, त्यांनी मला कॉल केलेला. <laughs> म्हटलं येणार आहे का, म्हटलं असं दमून आलेली मी खूप, असे थकून आलेले, पण म्हटलं आपला श्रीकृष्ण जन्माष्टमी असं घरात पण आपण देवाला भोग करतोच, म्हटलं करू. आणि मग जाणार आहे मी गावी, त्याच्यामुळं की सगळी खूप धावपळ व्हायला लागली माझी, कारण आज हॉस्पिटल आणि संध्याकाळी मग रात्री जागरण, त्यामुळं की दुसऱ्या दिवशी माझी पाक वाट लागली होती. काय सांगायचं तुम्हाला, खूपच थकून गेले मी. कारण की आज सकाळी पण काल पण माझं खूप क्लिनिंगचं काम झालं. त्याच्यानंतर सकाळी पूर्ण हॉस्पिटलला तिकडे वेळ गेला, दोन तास जायला दोन तास यायला. आणि आता घेतलेला आहे शिरा आणि तुळशीपत्र हवंच, तुळशीपत्राशिवाय श्रीकृष्णांचा प्रसाद हा होत नाही. आणि आता घरातल्या देवासाठी पण मी एक छोट्याशा प्लेटमध्ये काढून ठेवला आहे आणि ह्यांना सांगितलं की तुम्ही करून घ्या. आणि इकडं खाली आलो तर आम्ही इकडे सगळी तयारी चालू होती, म्हणजे सगळ्या आपण जेवढ्या आमच्या बिल्डिंगमधल्या आम्ही जेवढ्या मैत्रिणी आहोत त्या सगळ्या, सगळेच नाही आहेत पण जेवढे पण येतात त्यांनी असं रांगोळी वगैरे काढली देशपांडे वहिनींनी. आणि छान असं आधी ही फुलं लावत होते, पण ही फुलं काय आवडली नाहीत आम्हाला आधी. <laughs> काय फुलं सगळी जुनी वाटत आहेत. मग त्याच्यानंतर फुलं पण चेंज केली आणि सगळं डेकोरेशन पण परत चेंज केलं. आणि हे जे भाऊ आहेत ना ते मदत करतात ना मला बरंच बिल्डिंगमध्ये जास्त. आणि ह्यांनी पण होते घरी, पण ह्यांचं पण कसं दिवसभर त्यांची पण ड्युटी होती, रात्री नाईट होती त्यांची, त्यामुळे ते दिवसभर येऊन थोडंसं द थकून आले होते. म्हटलं तुम्ही नका येऊ, देवी घरात पूजा करा. आणि या देशपांडे वहिनी आहेत, ह्या ब्राह्मण आहेत, देशपांडे त्यांचं आडनाव आहे, ज्या पूजेला बसलेल्या आहेत. आणि ही सगळी पोरं आमच्यातली चिल्ली पिल्ली. आणि हा श्रीकृष्ण आहे, श्रीकृष्ण छोटासा ह्या वेळेला त्याला मुकुट बिकुट वगैरे केलं नव्हतं मागच्याच्या मागच्या वर्षीच्या व्लॉगमध्ये तुम्ही बघू शकताय, खूप छान श्रीकृष्ण बनवून आलेला तो. आणि म्हटलं त्यांना थांबा आधी डेकोरेशन पूर्ण होऊ देत. आणि तिथं की नाही थोडं ते चिकटवायचा प्रयत्न करत होतो आम्ही, पण ते काय फुलं चिकटतच नव्हती, ती सारखी सारखी पडत होती. मग कशी बशी एकदाची शेवटी केली. आणि मग इकडं जमलेलो आहोत, रसाळ वहिनी आलेल्या आहेत, बोंद्रे वहिनी आहेत, त्याच्यानंतर आपले गिरी आहेत, बरेच जण आहेत. ह्यांना तुम्हाला तुम्ही बिल्डिंगमधल्या आमच्या बऱ्याच लोकांना ओळखता. आणि इकडे चालू आहे आता श्रीकृष्णांना पहिला पंचामृत वगैरे सगळं, म्हणजे जे काही विधी असतील ते सगळे देशपांडे बहिणी विधी करणार आहेत. त्याच्यातल्या आपल्याला काही एवढं विधीपूर्वक आपल्याला एवढं माहीत नाही, जेवढं आंघोळ वगैरे देवाला घालतो ते आपण आपण नॉर्मलच करतो, पण मंत्र वगैरे सगळे काय सगळं त्या अगदी व्यवस्थित करतात, त्यामुळे त्यांचं चालू आहे इकडं. श्रीकृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने नमः. प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. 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 त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी असा मस्त पाळणा म्हटला. पाळणा काय कुणाला पाठ नव्हता, त्याच्यामुळं व्हिडिओ लावला होता मोबाईलवरती. आणि मग सगळ्यांनी आपल्या श्रीकृष्णांचा पाळणा झुलवला इकडं. आणि एक छोटंसं तो जो श्रीकृष्ण म्हणला होता ना त्या बाबूला बसवलं होतं आणि बाकीचे सगळे आम्ही बसून त्याला असा हात लावला होता. आणि इकडं बाजूला ही पिवळ्या ड्रेसमधली दिसते ती त्या बाबूची मम्मी आहे. आणि छान असं मस्त कार्यक्रम झाला. तुम्हाला हा आमचा छोटासा कार्यक्रम कसा वाटला नक्की कमेंट करा. खूप छान झाला होता. म्हणजे अचानकच आम्ही असं ठरवलं होतं की नाही करूया आणि मग खरंच कधीतरी की नाही आपण असं अचानक ठरवतो एखादी गोष्ट आणि करतो ना, तेव्हा तर खरंच छान होतं आहे. खूप प्लॅन करून केलेल्या गोष्टी कधी कधी सक्सेस होत नाहीत, पण असा छोटासा कार्यक्रम दरवर्षी हा कार्यक्रम आमच्या बिल्डिंगमध्ये पाचव्या मजल्यावर असतो. फिफ्थ फ्लोअरचे लोकं करतात सगळे, पण म्हटलं यावर्षी बिल्डिंगमध्ये खाली करू आपण, म्हणजे सगळ्यांनाच दर्शन पण घेता येईल आणि मग छान पण वाटेल, असं फ्रेश वाटतं आणि अगदी असं वाटतं की आपल्या आपला सनातन धर्म आहे तर आपण आपल्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या केल्या पाहिजेत असं मला तरी वाटतं मनापासून. आमच्या घरात तर आम्ही करतो बाबा, म्हणजे जितकं झेपेल तितकं, अगदी शास्त्रोक्त जरी नसेल तरी भक्तिभावाने कुठलाही कार्यक्रम केला ना देवाचा तर तो अगदी देवाला आपण मनोभावे हात जरी जोडले ना, एकदा देवाचं नामस्मरण जरी केलं तरी देव आपल्याला नक्कीच पावतो.
इंस्टाग्राम.
असतात ना ते
जय देव जय लंबोदर पीतांबर चंदनाची उभी कुंकुमेश्वरा हिरे मुकुट शोभतो वरा रुणझुणती पुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना. मदनी ओ दैत्यासुरमर्दिनी सुरवरीश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय. गुणी गुणी पाता तुझैसी नाही, चारी श्रमले परंतु नो बोलवे काही, साही विवाद करिता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागी पावसी लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ.